नमस्कार, मी मनीषा. आपल्या भारतीय मुलींनी विश्व क्रिकेटमधला विश्वचषक जिंकून आपल्याला जणू एक दिवाळीची भेटच दिलेली आहे. म्हणून मी माझ्या चॅनलतर्फे त्यांचं अभिनंदन, एक खूप शतशः त्यांचं अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. साऱ्या देशातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतच आहे, पण माझ्या चॅनलतर्फे आणि आपल्या सर्वांच्यातर्फे मी त्यांचं अभिनंदन करून त्यांच्यासाठी एक जुनं मराठी गीत सादर करते की जे त्यांच्या यशाला अगदी चपखलपणे बसतंय. आणि ह्या मुलींनी आपल्याला एक दिवाळीची मोठीच्या मोठी भेट दिलेली आहे आणि एक ऐतिहासिक पराक्रम गाजवलेला आहे. चि चित्रपट आहे पुत्र व्हावा ऐसा आणि याचे कवी आहेत पी सावळाराम, संगीत आहे वसंत प्रभू आणि गायक आहेत अमराठी गायक तलत मेहमूद. अतिशय सुंदर गाणं आहे. यश हे अमृत झाले, यश हे अमृत झाले, सुख स्वर्गीचे आले, सुख स्वर्गीचे आले, यश हे अमृत झाले. दिग्विजयाच्या मनोरथावर, दिग्विजयाच्या मनोरथावर नक्षत्रांचे झुलते अंबर, नक्षत्रांचे झुलते अंबर, मागे पुढती राजपथावर, मागे पुढती राजपथावर लक्षदीप लागले, यश हे अमृत झाले, सुख स्वर्गीचे आले, यश हे अमृत झाले. स्तुती सुमनांचे उधळीत झेले, स्तुती सुमनांचे उधळीत झेले, जनगौरव तो जय जय बोले, जनगौरव तो जय जय बोले, कीर्तिध्वजावर लावूनी डोळे, कीर्तिध्वजावर लावूनी डोळे, भाग्य पुढे चाले, यश हे अमृत झाले, यश हे अमृत झाले, सुख स्वर्गीचे आले, यश हे अमृत झाले. असं या मुलींना पुढच्या वाटचालीला माझ्या खूप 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 शुभेच्छा आणि शतशः त्यांना वंदन. आणि मी मला येईल तसं त्यांचं कौतुक.